SANGLI खणभाग परिसरात असलेल्या पंचमुखी मारुती मंदिर जवळील शांताई अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा फोडून घरफोडी केली. फ्लॅटमध्ये ठेवलेले रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा ते अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी विपुल विजय सगरे, वय वर्ष तेहतीस, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विपुल सगरे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील खणभाग परिसरात राहतात. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास सगरे कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून फ्लॅटच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. बेडरूममधील का लाकडी कपाटात ठेवलेले त्र्याहत्तर हजार शंभर रुपये रोख, पन्नास हजारांची सोन्याची चेन आणि पंचवीस हजारांची सोन्याची अंगठी असा मुद्देमाल चोरून पलायन केलं. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास सगरे कुटुंबीय घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli Khanbhag.